नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुरंदर तालुक्यातील परिंचे जवळील भीषण अपघात, वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू. सासवड परिंचे रोडवर एक भीषण अपघाताची धक्कादायक घटना समोर आली असून या घटनेत परिंचे जवळील यादववाडी, तालुका पुरंदर येथील वृद्ध दाम्पत्य शेतातून घरी जात असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव इको मोटारीने धडक दिल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आनंदराव रामचंद्र यादव वय सत्याहत्तर वर्षे व पत्नी सिंधुमती आनंदराव यादव वय पासष्ट वर्षे असे मृत्यू झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. मृत यादव यांचे पुतणे अमित यादव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मोटार चालक बापूराव जगताप यांच्यावर सासवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदराव यादव व सिंधुमती यादव नेहमीप्रमाणे सासवड रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात गेले होते. शेतातील कामे आटोपून हे दाम्पत्य संध्याकाळी सहा वाजता घरी जात असताना सासवडकडून परिंचे गावच्या दिशेने जाणाऱ्या इको मोटार क्रमांक एम एच बारा एल पी पाचशे एकाहत्तरने पाठीमागून जोरदार धडक दिली. जखमी दाम्पत्याला रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पुढील तपास सासवड पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.